जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
नमस्कार, मी सुनील राजाराम लोंगडे, श्री अंबाबाई शहर विकास आघाडी, युवक क्रांती शिवशाहू विकास आघाडी, मनसे राष्ट्रवादी शरद पवार गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपाई भारती माकप व मित्र पक्षाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार. हुपरी शहराच्या विकासासाठी आमच्या आघाडीचं व्हिजन दर तीन महिन्याला नगराध्यक्ष तुमच्या दारी दारी असेल. हुपरी शहराला दोन दिवस आड पाणी देण्यास कटिबद्ध असून आरोग्य, घनकचरा व्यवस्थापन याकडे प्रामुख्याने लक्ष देणार. शहरातील बंद पडलेले सी सी टी व्ही दुरुस्त करून नियमित करणार. ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारणी करणार. नगर परिषदेची प्रशस्त इमारत बांधण्याचा प्रयत्न करणार. अपंग व दिव्यांगांना जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देणार. प्रत्येक प्रभागातील कचऱ्याचा उठाव रोजच्या रोज करणे हे माझे मुख्य उद्दिष्ट आहे. चांदी उद्योगाला चालना मिळण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करणार.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.